I News.
devmamledar Yashwantrao महाराजांची पहाटे महापूजा संपन्न झाल्यानंतर दुपारी महसूल व पोलीस दलातील अधिकाऱ्यांच्या हस्ते सजविलेल्या रथाचे पूजन करून आरती करण्यात आली. सालाबादाप्रमाणे रथ ओढण्याचा मान पोलीस कर्मचाऱ्यांना मिळाला. शहरातील मुख्य रस्त्यावरून रथ मिरवणूक काढण्यात आली. रथ मार्ग रांगोळ्यांनी सजविण्यात आला होता. रथाच्या अग्रभागी लेझिम, टिपरी, पारंपरिक आदिवासी वाद्य, सांबळसह शहर व तालुक्यातील बँड पथके सहभागी झाले होते. ठिकठिकाणी सुवासिनींनी रथ पूजन केले. चौका चौकात रथाचे फटाक्यांच्या आतिषबाजीत जल्लोषात स्वागत करण्यात आले. सामाजिक संस्था व मित्रमंडळाच्या वतीने पाणी, दूध व फराळाचे वाटप करण्यात आले. रथ मिरवणुकीमुळे शहरातील सर्व प्रमुख रस्ते गर्दीने फुलून गेले होते. भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. रात्री उशिरापर्यंत रथ मिरवणूक सुरू होती. मालेगाव ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, उज्ज्वल सिंग राजपूत, विजया पवार, उपपोलीस निरीक्षक दत्तात्रय राऊत या अधिकाऱ्यांनी रथ मिरवणूक मार्गावर गस्त घातली, तर ठिकठिकाणी पुरुष व महिला कर्मचाऱ्यांसह होमगार्ड कर्मचारी तैनात करण्यात आले होते.
लक्ष असू द्या, पुढच्या रथसेवेकडे लक्ष असू द्या. लक्ष असू द्या, पुढच्या रथसेवेकरीच्या इशाऱ्यावर लक्ष असू द्या, लक्ष असू द्या. बस थांबवा, थांबवा. संत शिरोमणी devmamledar यशवंतराव महाराज की, महाराज की, महाराज की. जोरदार टाळ्या वाजवा. चला, संत शिरोमणी devmamledar यशवंतराव महाराज की.
साखळी पद्धतीनं सुरुवात करायची आहे. लांब लागा, एक एक हात लांबवा. ए पोरांनो, लक्ष द्या. एक एक हात लांबवा, एक एक हात लांबवा. हे दोन आहे तिकडे, गर्दी करू नका दादा. संत शिरोमणी devmamledar यशवंतराव महाराज की.
I News.